नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज मी जाणार आहे, चला काय सांगू पहिल्यांदा. तर मित्रांनो, आज ऊन पडलंय, कडक ऊन बघू शकता तुम्ही. आज कडक ऊन पडलंय. आज चाललोय नदीवर आंघोळ करण्यासाठी आणि हे दोघं जण मित्र अजून एक येणार आहे. तर आता जाणार आहे आपण वैतरणा नदीवर. चला तर मित्रांनो, आता आम्ही चायनीज घेऊया. हा सेट आहे, हा सेट आहे, सेट आता चायनीज घेणार आहे आणि आम्ही जाणार आहे तिकडं.
रिओ घ्यायचा ना? रिओ ना?
तो बोलतो अंडा राईस आहे, मग अंडा राईसच घेऊ आपण, दुसरं काय नाही.
चार. हा हा अलग अलग.
चार घेऊया हाफ. तर तो इकडे गेलाय, कुठं तरी गेला इकडं. हा तो बघा आला परत.
गादी आपण
आणि आम्ही चार जण आहेत, बघू शकता चार जण आहेत आम्ही. तर चला मित्रांनो, आपलं चार पार्सल झालंय हाफ. चला ए
इकडे ना मी तिकडे गेलो का पीठ सारखं करतात ती, तर मग आज माझे का होतं तर.
मित्रांनो, तर नदीवर पाणी पूर्ण आटलेलं आहे, बघू शकता. फायनली आलो नदीवर पत्रावल्या घेऊन.
तर चला जेवायला.
चल चल पुढे चल, चल जाऊ दे पुढे. तर मित्रांनो आलो फायनली नदीत आलो आम्ही, मध्यभागी आलोय. हे बघू शकता,
चल ना तू. डाकू डाकू.
कपडे सुकत टाकलात. पूर्ण नदीचं पाणी कमी झालंय.
बहुत
हे बघा पाणी बघा पडतंय, काय भारी वाटतंय गार. इथं जास्त पाणी येतंय त्याच्यापेक्षा जास्त. का येडा येडा माणूस. तिथं आम्ही ठेवल्या पत्रावल्या, कपडे काढून ठेवलं. आणि इथं आता जाऊ ना तिथं राईस खाऊ आम्ही. त्या पत्रावल्या आणि हा राईस.
या आणि त्या रिवो या बघा, या बघा अजून, या बघा ही चटणी, या पत्रावल्या. इथं बसलो आता. रिवो, हे रिवो थंडगार. हे बसलात जेवायला आहे बघा. आणि मी बघा कुठे बसलोय. बोल आता कसं काय असं आता ये देखो फिर ये करके दिखो भाई. बघू शकता तुम्ही किती भारी वाटतंय इथं आंघोळ करायला या कधी वाटलं तर.
मेहंदी दाखव ना, झूम करून तिथं मेहंदी लावते.
<laughs> हॅलो गाईज,
नमस्कार.
गुड्डू हे बघू शकता गाईज, बघू शकता तुम्ही आम्ही नदीवर आंघोळ करायला आलेलो आणि आंघोळ पूर्ण झालेली आहे. मस्त बिर्याणी बिर्याणी चिकन राईस खाल्लेला आहे. आणि हे बघा पब्लिक इथं बघू शकता किती बारीक बारीक छोटी छोटी पब्लिक आहे इथं आंघोळ करायला आली. आणि इथं पूर्ण नदी सुकलेला आहे मधी. आणि बघू शकता फळ्या लावलेल्या आहेत, फळ्या लावलेल्या आहेत, बंधाऱ्याला अर्धा भरलेला आहे. तर बघू शकता तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला, तुम्ही सांगा नक्की किती भारी दिसतंय, सुंदर वातावरण आहे इथं. या कधी वाटलं तर आंघोळ करायला इथं MIDC वर बंधारा आहे, बघू शकता. यो वैतरणा पूल आहे, हा वैतरणा पूल आहे आणि हा त्याच्या पुढे बंधारा आहे, बघू शकता इथं. कधी पण या तुम्ही आंघोळ करा मस्त.